नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे Uttung Bharari या चॅनलवर. नेहमीप्रमाणे आजही आपण आणखीन एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याने काय होतं, कुठल्याही नवीन माहिती संदर्भातली व्हिडिओ तुम्हाला सहज मिळते. तर हा काय माहिती आहे ते पाहूया. हा GR आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग. तुम्ही पाहू शकता दिनांक आजचाच आहे, 8 मे 2025 आजचा GR आलेला आहे. तो GR काय आहे तो पाहूया. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. विषय काय आहे? यूट्यूब लाईव्ह सेशनला उपस्थित राहण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की दिनांक 9 मे 2025 वार शुक्रवारी रोजी दुपारी 12:30 यूट्यूब लाईव्ह सेशनच्या माध्यमातून ECCE दिवस साजरा करण्यासंदर्भात मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या सत्रांमध्ये माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई, महाराष्ट्र राज्य हे ECCE दिवस साजरा करण्याबाबत मार्गदर्शन व महत्त्वाच्या सूचना देणार आहेत. तरी कृपया आपल्या अधीनस्थ कार्यरत सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका यांना खालील दिलेल्या लिंकवर उपस्थित राहण्याबाबत सूचना देण्यात याव्या. ECCE day हे प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला साजरा करायचा असतो. त्या संदर्भातला हा त्याची माहिती, त्याची सूचना आहेत, तो 9 तारखेला देण्यासंदर्भातला हा लाईव्ह सेशन आहे. त्या लाईव्ह सेशनला तुम्ही सर्वजण उपस्थित राहण्याचा आहे. त्या संदर्भातला हा GR आलेला आहे. GR आजचाच आहे, 8 मे 2025. त्याची लिंक दिलेली आहे त्या यूट्यूब सेशनची, तुम्ही ते पाहू शकता. या लिंकद्वारे तुम्ही लाईव्ह सेशनला हजर राहू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट तिथूनही लाईव्ह सेशनला हजर राहू शकता. सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.